पंढरीची वाट कशाना लाल लाल ग मैना, कशाने लाल लाल. देवा विठ्ठलाचं गाड कुंकवाचं आलं ग मैना, गाड कुंकवाचं आलं. पंढरीची वाट कशाने पिवळी ग मैना, कशाने पिवळी. देवा विठ्ठलाची गाडी हळदीची आली ग मैना, गाडी हळदीची आली. पंढरपुरात वाट कशी आणि काळी ग मैना, वाट कशी आणि काळी. हातामध्ये माळी वरबुक्याची उधळण झाली ग मैना, वरबुक्याची उधळण झाली. पंढरपुरात पाणी वडाच्या झाडाला ग मैना, पाणी वडाच्या झाडाला. बोलती रुक्मिण पुंडलिक बुडाला ग मैना, पुंडलिक तो बुडाला. पंढरपुरात पैशाला माळा वीस ग मैना, पैशाला माळा वीस. पुराणी माझा हात विठ्ठला खाली बस ग मैना, विठ्ठला खाली बस. पंढरपुरात पैशाला माळा नऊ ग मैना, पैशाला माळा नऊ. पुराणी माझा हात विठ्ठला खाली लवू ग मैना, विठ्ठला खाली लवू. पंढरपुरात काय वाजात गाजात ग मैना, काय वाजात गाजात. देवा विठ्ठलाचं लगीन इथंच लागत ग मैना, लगीन इथंच लाग.